मुळ्याचा पराठा बाजारात मस्त असे मुळे आलेले आहेत आणि त्याचे पराठे आणि चटणी खाण्याची वेगळीच मजा. पराठ्याच्या बघू शकता लेयर मस्त सुटलेल्या आहेत, स्टफिंग मस्त आतपर्यंत पसरलेली आहे आणि मुळ्याचा पराठा आणि मुळ्याच्या पानांची चटणी एक नंबर लागते. तर चटणी एकदम सोपी आहे आणि पराठा बिलकुल फाटणार नाही लाटताना. स्टफिंग एक नंबर झालेली आहे, बघू शकता. तर का चला मग पटकन रेसिपी बनवूया. आपल्याला मुळ्याचे पराठे बनवण्यासाठी मुळा लागणार आहे. बाजारामध्ये मस्त असे मुळे येतात हिवाळ्यामध्ये, तर या पानांचा सुद्धा आपण मस्तपैकी असा यूज करणार आहे. झणझणीत अशी चटणी बनवायची आहे त्याची. तर व्हिडिओमध्ये समोर आपण बघूच. तर मुळा काय करायचा, पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, चांगल्या हाताने वगैरे त्याला स्वच्छ करून घ्यायचा. नंतर पानंसुद्धा जे आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की त्याचं पाणीसुद्धा निथळलं पाहिजे, कारण की याला चटणीसाठी आपण यूज करणार आहे, त्यामुळे धुवून स्वच्छ बाजूला ठेवून द्यायचे. आता मुळा जो आहे ना त्याचे छिलके म्हणजे वरचा जो साल आहे ना त्याचा तो काढून घ्यायचं. छिलके काढून झाल्यानंतर त्याचे जे आहे ना किसायचा आहे, त्या मुळ्याचा समोरचा आणि मागचा भाग तो कापून घ्यायचा, बाजूला करायचा. आता एक छोटा मुळा होता त्यालासुद्धा मी छान असं छिलके काढून घेतले आणि त्याचे अशा प्रकारे मी काप करून घेणार आहे. त्याचा मी समोर यूज सांगणार आहे की काय करायचं आहे. आता एक किसनी घ्यायची, तर किसनी आपल्याला खूप जाड किसनी नाही करायची आहे आणि एकदम बारीक पण नाही करायची आहे. तर मीडियम साईजची जी आहे ना त्याचं यूज करायचं आहे. तर पहिले मी छोटा किस करून दाखवते. तर एकदमच बारीक होत आहे, त्यामुळे आपण काय करू का मीडियम साईजचं जो किसनी राहते ना त्याचा यूज करू आणि मुळा पूर्ण किसून घेऊ. मुळा किसून रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि त्याला असं थोडं हाताने मिक्स करून घ्यायचं. आता याला पाणी सुटते थोड्या वेळाने आणि याचं पाणी मग आपण गाळून घेणार आहे आणि त्याचा पाण्याचा सुद्धा यूज करणार आहे. आता याला पाणी सुटेपर्यंत आपण सोडून देऊ थोडा वेळ आणि आपण चटणीची तयारी करून घेऊ. तर मुळ्याचे जे आहे ना स्वच्छ पानं काढून घ्यायचे. बघू शकता पानं काढून घेतलेले आहेत, जे चांगले आहे, कोवळे आहे आणि स्वच्छ आहे ते काढायचे, असे खराब वगैरे ते बाजूला काढून घ्यायचे. आता जे आपण स्वच्छ पानं काढून घेतलेले आहे त्याचे जे मागचे शेंडे असतात ना ते काढून घ्यायचे, ते नाही यूज करायचे आहे आपल्याला, कोवळे आणि स्वच्छ पानंच यूज करायचे आहे चटणीसाठी. आता एका पॅनमध्ये कि किंवा छोट्याशा कढईमध्ये तेल छो थोडंसंच गरम करायचं कामापुरतंच, म्हणजे एखादी छोटा चमचा वगैरे घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडं चिमूटभर जिरं पावडर टाका किंवा जिरं टाकलं तरी चालेल, माझ्याकडे जिरं ॲवेलेबल नव्हतं तर जिरं पावडर टाकलं ना तरी चांगलं होईल. आता याच्यामध्ये चार ते पाच लसूण कळ्या टाकायच्या, त्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या थोडा वेळ.
नंतर मग इथे तीन मी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल ज्या सुक्या मिरच्या राहते ना, लाल मिरच्या, त्यासुद्धा इथे घेऊ शकता. आता इथे मुळ्याचे जे काप केले होते आपण मगाशीच केलं करून ठेवले गोल काप, छान मुळा छिलून वगैरे छिलके काढून, तर ते घ्यायचे आहेत पाच ते सहा. तुम्हाला चटणी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे जे पानं आपण स्वच्छ करून घेतलेले होते ते पाण्याचं पाणी जे धुवून ठेवलेले होते ते सगळं पाणी निथळून आपण याच्यामध्ये यूज केलेलं आहे. म्हणून याला छान असं एखादी मिनिट परतून घ्यायचं आणि याची आपण चटणी बनवणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा भरपूर असे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत जे आपल्या हाताखालचे राहतील. तर अशा प्रकारे खूप सुंदर लागते ही चटणी, नक्की ट्राय करा एकदा. आता आपलं भाजून झालेलं आहे, तर त्यामध्ये जे जे भाजलेलं आहेत ना ते सगळं मिक्सरमध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये कोथिंबीरीच्या दांड्या किंवा कोथिंबीर टाकायची, दांड्याही टाकल्या किंवा डंठल टाकले तरी होतात. नंतर मग यामध्ये टाकून घ्यायचं स्वादानुसार मीठ. चटणी थोडीशीच आहे म्हणून मीठ बरोबर टाका. आणि इथे थो थोडंसं टाकलेलं आहे काला नमक. आणि यानंतर टाकायचं आपल्याला निंबू पिळून टाकायचं आहे. मी इथे अर्धच निंबू घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त चटणी असेल तर तुम्ही अंदाजानुसार थोडं जास्तही घेऊ शकता. जर ही चटणी आंबट असली ना तेव्हा छान वाटते. आता इथे चिमूटभर हिंग टाकायचा, कारण की ही मुळा जो आहे ना प पचायला थोडा जड असतो, त्यामुळे हिंग जरूर टाका. आणि याला छान असं मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचं. थोडंसं पाणी लागलं तर पाणी टाका. आता आपली चटणी मस्त अशी रेडी आहे. आता आपण करून घेऊया स्टफिंग. स्टफिंग तयार करण्यासाठी थोडंसं आता बेसन भाजून घ्यायचं आहे. दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. ज्या पॅनमध्ये आपण मुळ्याचं जे भाजून घेतलेलं होतं चटणीसाठी त्याच ह्याच्यामध्ये पॅनमध्ये थोडंसं तेलाचा अंश आहे त्याच याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन बिलकुल कमी फ्लेमवर एखादी मिनिट भाजून घ्यायचं आणि बघू शकता मस्त असं भाजून रेडी आहे. तर याला आता गॅस करायची बंद. इकडे आपला मुळासुद्धा आपण आता इकडे मुळाला जे आपण मीठ टाकून ठेवलेलं होतं त्याला पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. त्याला काय करायचं आता छान एक स्वच्छ कपडा घ्यायचा, किचन टॉवेल जो पण असतो तर स्वच्छ कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं पिळून घ्यायचं. याला तुम्ही हाताने सुद्धा पिळू शकता, पण जे कपड्यामध्ये टाकून पिळाल ना ते पूर्णपणे पिळल्या जाईल आणि त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही आणि पराठे जे आहे ना आपले फाटणार नाही याच्यामुळं. तर अशा प्रकारे छान असं पिळून घ्या आणि हे जे पाणी निघत आहे ना ते ते पण फेकायचं नाही आपल्याला, त्याचे कणिक मळून आपण पराठ्यासाठी त्याच्यासाठी ते यूज करणार आहोत. आता छान असं मळून झालेलं आहे, त्याला छान एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तोपर्यंत आपण या कणकी कणिक मळून घेऊ, कारण की तोपर्यंत उंडा छान असा मुरल्या जाईल आणि इकडे आपण नंतर स्टफिंग तयार करून घेऊ. तर एक वाटी कणिक घ्यायची, त्यामध्ये दोन चमचे रवा घ्यायचा आहे.
रवा टाका नक्की, छान पराठे होतात. आणि एक चम्मच मैदा टाकायचा आहे, एक ते दीड चम्मच तुम्ही टाकू शकता, जास्त नाही टाकायचा. तर याला छान एकदा मिक्स करायचं आणि जे मुळा पिळले मुळा किसून जो होता त्याचं पिळलेलं जे पाणी आहे ना, तर त्या पाण्याने छान ही कणिक मस्तपैकी अशी भिजवून घेऊया. तर मीठ नाही टाकायचं या कणकेमध्ये, कारण की हे मुळा जे पिळलेलं पाणी आहे ना त्यामध्ये मिठाचा अंश असेलच, कारण की मुळ्याला मीठ लावून ठेवलेलं होतं त्याचंच पाणी ते सुटलेलं आहे. तर याने छान अशी मळून घ्यायची आणि याच्यामध्ये बिलकुल मीठ टाकायचं नाही आहे. छान एकदम टाईट पण नको, मीडियममध्ये, आणि त्याला छा झा छान झाकून थोडी बाजूला ठेवून द्यायची. आता इकडे स्टफिंग तयार करून घेऊ. स्टफिंग तयार करण्यासाठी आपण बेसन भाजून घेतलेलं होतं, मुळा किसलेला होता, जो पिळून घेतलेला होता मुळा, त्या पिळलेल्या मुळ्यामध्ये जे आहे ना हे टाकायचं, बेसन भेज आपलं भाजलेलं. आता थोडासा ओवा घ्यायचा, ओवा थोडा हाताने क्रश करायचा, छान असा फ्लेवर येतो त्याचा. ओवा नक्की टाका, कारण की मुळा जो आहे हमखास पचायला कठीण असतो थोडा, त्यामुळे चिमूटभर काळं नमक टाका, म्हणजे काळं मीठ टाका त्यामध्ये. नंतर यामध्ये आपण टाकणार आहे ग्री हिरवी मिरची टाकणार आहे बारीक केलेली, नंतर मीठ टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे. तो व्हिडिओ शूट झाला नाही तर तुम्ही टाकून घ्या. हिरवी मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर आणि स्वादानुसार साधं आपलं नमक टाकायचं, मीठ टाकायचं, त्याला मिक्स करा मिक्स करायचं.
मस्त असं.
स्टफिंग बिलकुल रेडी आहे. इकडे आपली कणिकसुद्धा मस्त अशी मुरलेली आहे, बघू शकता. याला छान आता तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं. छान मळून घेतलेली आहे कणिक आणि बघू शकता असा उंडा तयार झालेला आहे. याचे आता तीन मोठे उंडे करणार आहे मी. तुम्ही आपल्या गरजेनुसार तुम्ही करू शकता, छोटे मोठे. आता याचा छान मस्त असा मोठा पराठा जो आहे ना, मोठा पराठा नाही, मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं घोळण लावून छान असं मोठा पोळी लाटून घ्यायची. नंतर मग त्याला थोडंसं बटर किंवा तूप लावू शकता तुम्ही. तर हे मी बटर लावलेलं आहे. त्याला छान असं पसरवून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यावर अशी थोडीशी कणिक जी आहे ना, कोरडी कणिक, ती भुरकायची किंवा टाकायची. त्याला छान पुन्हा स्प्रेड करायचं आणि छान त्याचा असा रोल करायचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे रोल करायचा आणि त्याला थोडा असा प्रेस करून घ्यायचा, थोडा हाताने चिपकून गेला पाहिजे. नंतर त्याचे काप करायचं, मधून मधून काप करायचा आणि मग दोन काप अशा प्रकारे तुम्ही करू शकता. छोटे छोटेच घेतलेले आहेत मी. तर त्याला मग काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही प्रेस करून घ्या. आता दोन छोटे छोटे उंड्यांचा एक पराठा करणार आहे आपण. तुम्ही एका उंड्याचा सुद्धा करू शकता जर तुम्ही मोठे उंडे घेतले तर. आपण दोन उंडे छोटे छोटे घेतलेले आहे, थोड्या वेगळ्या प्र पद्धतीचा पराठा आहे, छान दिसतो आणि लच्छे मस्त असे निघतात, बघू शकता तुम्ही. लेअर वेगवेगळ्या दिसतात. आता याचे छोट्या छोट्या जे आहे ना पोळ्या लाटून घेऊ.
आता त्यावर स्टफिंग टाकून घ्यायची आहे. बघू शकता दिसत असल्याप्रमाणे. तुम्हाला जर एकदम जाड पराठा पाहिजे असेल तर थोडं उंडे जे आहे ना थोडे जाड घ्या आणि स्टफिंगसुद्धा तुम्ही ज थोडीशी जास्त टाकू शकता. मी इथे छोटे छोटे बनवलेले आहे. त्यावर थोडीशी जी आहे ना कणिक भुरकून घ्यायची, म्हणजे एकदम दुसऱ्या जो आपण पोळी ठेवू त्याच्यावर तर त्यावर चिपकणार नाही. पोळी म्हणजे थोडीशी लाटी जी ठेवणार आहे आणि मस्त असं बाजूबाजूने प्रेस करायचं आणि वरून चिली फ्लेक्स आणि थोडी जी आहे ना कोथिंबीर टाकून घ्यायची. खूप मस्त दिसतात आणि खायला खूप चविष्ट लागतात. तर याला काय करायचं आहे, छान असं अलगद हळूवार हाताने थोडंसं स्टार्टिंगला प्रेस करून घ्यायचं, म्हणजेच दाबून घ्यायचं. चिली फ्लेक्स वगैरे सांबार टाकलेला राहते म्हणून, कोथिंबीर टाकलेली राहते म्हणून. आणि छान असं अलगद हळूवार हाताने मस्त असं पराठा लाटून घ्यायचा. बिलकुल फाटत नाही, तुटणार नाही, स्टफिंग बाहेर निघणार नाही. तर एवढं जबरदस्त हा पराठा होतो. आता इकडे तवा गरम करून ठेवलेला आहे फुल फ्लेमवर आणि तवा गरम झाल्यानंतरच त्यावर पराठा टाकून घ्यायचा आणि दोन्ही साईड चांगल्या शेकून घ्यायच्या आणि शेकल्यानंतरच त्यावर आपण बटर किंवा तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. पहिले दोन साईड शेकून घ्यायच्या, नंतरच तूप लावायचं, म्हणजे बटर लावायचं, तुम्हाला जे आवडतं ते. पहिल्यांदा जे शेकून घेतलेलं होतं ते पहिले हाय फ्लेमवर शेकून घेतलं, नंतर एकदम लो फ्लेमवर शेकून घ्यायचं. जेव्हा आपण तेल तूप वगैरे लावतो तेव्हा एकदम लो फ्लेम करायची गॅसची आणि अशा प्रकारे शेकून घ्यायचा पराठा. एकदम पराठा रेडी आहे, खायला रेडी. मुळ्याची चटणीसुद्धा रेडी आहे आपली. त्यामुळे चला पटकन सर्व करू आणि खाऊ. खायला आता कंट्रोल होत नाही आहे. मस्त असे पराठे झालेले आहेत. तर तुम्ही पण करा आणि खा, खूप मस्त लागतात हे पराठे. आणि पराठे बिलकुल तुटणार नाही आजूबाजूनी आणि एकदम असे त्याचे लेअर दिसतात आणि पचायला हलके. आणि मुळा जर असे खात नसतील ना तर अशा प्रकारे तुम्ही पराठे देऊन पराठे करून मुलांना खाऊ घालू शकता. आणि आपण सुद्धा काहीतरी वेगळं पाहिजे कधी ना कधी. सकाळची वेळ होती, मी छान असे पराठे करून घेतलेले होते. तर व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन रेसिपीसोबत आणि मस्त असे मुळ्याचे पराठे खाऊया. बघू शकता लेअर बघू शकता, मस्त अशा सुटलेल्या आहेत, आतपर्यंत स्टफिंग अशी पसरलेली आहे. चला मग मी पराठे खाते आणि मस्त असे तुम्ही पण करा. तोपर्यंत छान लिहून ठेवा आणि मस्त असे चटणीसोबत खा. Bye bye.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.